श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा तेवीस जून प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की हेतू शुद्ध ठेवावा हे हेतू शुद्ध ठेवावा हे मनुष्याने शुद्ध हेतु ठेवण्याचा प्रयत्न करावा हेतु शुद्ध असला की स्वाभाविकच कृती त्याला अनुरूप होऊ शकते आणि लागतेही आणि प्रगतीला मदत होते हेतु हा विहिरीत असणाऱ्या झऱ्याप्रमाणे आहे झरा गोड पाण्याचा असला पाहिजे म्हणजे विहिरीचे पाणी स्वाभाविकच गोड असते म्हणून हेतू शुद्ध ठेवण्याची दक्षता घ्यावी आणि त्याकरिता रामाची प्रार्थना करावी माणसाला देहरक्षणापुरते अन्न वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली ही असमाधानाला जागा नाही माणसाला देहरक्षणापुरते अन्न वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली ही असमाधानाला जागा नाही नको दैन्यवाने जिने भक्ती उणे नको दैन्यवाने जिने भक्ती उणे हेच रामरायाजवळ मागावे पर्व काळात भगवंत कामधेनूचा अवतार घेऊन येतो बघा पर्व काळात भगवंत कामधेनूचा अवतार घेऊन येतो जे ज्याला पाहिजे ते तो देतो पर्व काळात सज्जन तसेच दुर्जनही आपली कामे करून घेतात जारण मारण ही देखील पर्व काळात शीघ्र साध्य होतात आपण मात्र भगवंताचे कसे व्हावे हे पाहावे शुभेच्छा धरावी भावना जागृत करावी काहीही कर पण भगवंता तुझा विसर पडू देऊ नकोस असे भगवंताजवळ मागवा मागावे काहीही कर पण भगवंता तुझा विसर पडू देऊ नकोस असेच भगवंताजवळ मागावे आजवर कळत न कळत जे पाप झाले असेल ते नाहीसे कर पुढे पुन्हा नाही करणार असे म्हणावे म्हणजे मागली पापे नष्ट होतात ज्याला विषयाची गोडी असते त्याला नाही परमार्थाची गोडी लागत हो नरकातल्या किड्यांना नाही किळसेत विषयी लोक प्रपंचात रंगून जाऊन संतांची निंदा करतात त्यांना मीच काय तो एक शहाणा मोठा असा अभिमान असतो हो पण त्यांच्यापेक्षा लक्षावधी शहाणे आणि श्रीमंत या जगात आहेत हे ते जाणत नाही ते खालच्या लोकांकडे पाहतात आणि त्यांच्याहून मी श्रेष्ठ आहे असे म्हणतात माझे चुकते आहे एवढे कळले तरी चालेल विषयी लोकांना मला कुठे दुःख आहे असे वाटते पण दारूप्रमाणे विषयाची धुंदी उतरली म्हणजे पश्चाताप होतो देव आहे असे खऱ्या अर्थाने वाटणारे जगामध्ये थोडेच असतात सद्विचार सच्छास्त्र आणि सद्बुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडे नेण्यासाठी आहे प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे तापाने आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असे वाटत असते पण नुसत्या वाटण्याने काही तो येत नाही त्यासाठी डॉक्टरचे औषध घ्यावे लागते ना तसे ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हेच एक औषध आहे त्याने नाम घेणे हेच एक औषध घ्यावे भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काही येत नाही खाणीतल्या दगडामध्ये जसे सोने असते ना तसं आपल्यामध्ये परमात्मा आहे दगडातली माती अनेक चाण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात दगडातली माती अनेक चाण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते त्याचप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो हा आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो आजचे बोधवचन शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।